माय ज्योती का हो, मस्त साडी घातल्या हो माय, सुंदर घातली साडी हिरव्या कलरची. अं, काकू हे माझ्या साक्षीगंधाची साडी आहे ना, साक्षीगंधाची, तर आज घातली मी. अं, मला वाटली आज मी मंदिरामध्ये गेले होते अं, जल घेऊन, तर मी आज सकाळी तयारी केली, तर मग मी मला वाटलं घालावं हिरवी साडी, सुंदर वाटते नाही साडी, रंग मला खूप आवडलेला आहे, मस्त शेवाळ्या रंग आहे, माझ्या माझा फेवरेट रंग आहे हा. कुंकातली ना माझ्या साडी ही. अं, हो ना बाई, हे कुंकातली साडी आहे नीचे हे का बुचे भुलली का हो माय तू? आलती ना कुंकात तू होती ना माय साक्षीगंधात मी. अं, हे नाही का आपली सुरेखा, सुरेखाने पसंत केली माय, म्हणे मस्त साडी आहे म्हणे माय, शेवंताबाई डिझायनर साडी आहे म्हणे. अं, हे आम्ही घेतली ना अकोल्यावरून, अं, अकोल्यावरून घेतली साडी हे. माय अकोल्यातलेच चांगल्या साड्या भेटतात बाई, मस्त मस्त साड्या आहेत माय अकोल्यातनी. हो माय मस्त साडी आहे माय, मी विसरली बाई, मला काही लक्ष नाही राहत ना माय एवढं, मी माझ्याच घरात असतो माय, मला किती काम असतात. हो माय लेच काम असतात बाई इले. अं, सुशीला बरोबर म्हणे माय काल की इले काही काम नसतात म्हणे, इकडचे घर पुसणं तिकडचे घर पुसणं एवढंच काम असते इले. हो माय बुचे लय काम असतात हो माय तुले, खरंच बाई लेच दिवसभरापासून काम असतात माय तुले, दिवस निघाल्यापासून तर संध्याकाळ होलो. हो ना शेवंताबाई लयच काम असतात माय मला, गमती ना माय घरी पटपट कामं केले की त्या घरी येतो माय बसेल मी, त्या घरी गमते माय, दंदन वाटते माय त्या घरी. का हो माय ते सुशीला किती चिबावल्या गोष्टी करते हो माय, मला मुरलते म्हणे मॅडमना आवाज दिला म्हणे खिचडी घ्यायले, गेली माहिती खिचडी घ्यायले, मॅडम म्हणे नाही माय झाली म्हणे खिचडी खतम म्हणे. मॅडम का हो तुम्ही सांगितलं मला सुरेखा बाईले की जाय म्हणून खिचडी घ्यायले. हां आणि हे काय माहिती आवड गोष्टी करते हो माय ही बाई, लयच आहे माय, अं, मस्त उभी होती माय गोष्टी करत, बघून दिलं बाई मला, एवढं कोणतं काम होतं माहिती येऊ दे माय आज काढतो ती चांगली दिसली की मला. हां सुशीला बाईला काढतोच मी, काही म्हणे का तुला मी गेल्यावर ते? नाही हो माय, तू गेली ना ते गेली, काही नाही म्हटलं माहिती ना, काही नाही म्हटलं बाबा. अं, चालू माय, अं, मला स्वयंपाक करायला लागते माय आता, आता स्वयंपाक करतो म्हटलं त्या घरी चहा पाणी झालं मला, चल येतो शेवंताबाई मी. गेली माय आता हे दुसरे घर पुंजायला गेली माय हे. तशी चांगली आहे माय हे बुची, आली की गमते माय, ते इकडची इकडच्या गोष्टी सांगते, थोडं मन रमते माय आपलं, आहे की नाही बरं? हो बुच्ची काकू आल्या की चांगलं वाटते, चांगल्या गोष्टी करतात त्या, हिनं असं केलं तिनं तसं केलं, मस्त आहे एंटरटेनमेंटसाठी. काकू मस्त एंटरटेनमेंट करते, पण मला खूप आवडते काकू ही वाली. अं, आई अं, मी येते हां, मला टाईम लागेल यायला, एक दीड घंटा लागेल. अं, मला ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचे आहे माझ्या कॉलेजचे, त्याच्यासाठी मला जावं लागणार आहे. अं, का हो बाई शालिनी, अं, मागच्या हप्त्यात बी तुम्हाला म्हटलं होतं की आई डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, मग काय अजून झालंच नाही का तुझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन? हां झालं नाही का अजून? आई तुला वाटते मी तुझ्याशी खोटं बोलत आहे का? मी खोटं का बरं बोलणार, मी खरं सांगत आहे तुला. माझ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला टाईम लागत आहे, खूप स्टुडंट असतात, खूप अ, मला टाईम लागतो तिथे, मला मार्कशीट वगैरे घ्यावं लागते आणि त्यानंतर डॉक्युमेंट तिथे सबमिट करावं लागतात, खूप लंबी लाईन असते. तुला काय माहीत आहे एवढं? तू कॉलेजला गेली का? मला नको शिकव बाई कॉलेज नॉलेज, कॉलेजपेक्षा बी जास्त B A D A D A P A सब शिकलेली हो मी. हां मला नको शिकू बाई तू असे. मग तुझं म्हणणं काय आई मला, तू सरळ सरळ सांग ना मला काय म्हणायचं आहे तुला तर.
बाई शालिनी, आता तुला आम्ही किती प्रेम करतो तुला माहीत आहे ना. तुझे माझ्यापेक्षा जास्त तर तुझे बाबा त्यावर किती लाड करतात तुया. हां, आम्ही तुला लाडानं किती वागवलं. आमचं आम्हाला असं वाटते की आमच्या पोरीले सुख भेटलं पाहिजे, चांगलं घर भेटलं पाहिजे. त्यासाठी ते बाबा किती मेहनत करत आहे, किती चांगले चांगले स्थळ पाहत आहेत, नोकरीवाल्याला द्यायचं हे आहे. म्हणजे आमचं स्वप्न आहे की आमच्या डोळ्यासमोर आमच्या लेकराचं चांगलं व्हावं, आमची पोरी सुखी घरी पडावं. हां, आमच्या पोरगीला कोणत्याच गोष्टीची कमी नाही राहावं. आम्ही त्याच्यासाठी किती त्यासाठी चांगले चांगले स्थळ पाहत आहोत. हो आई, मला माहीत आहे तुम्ही माझ्यावरती किती प्रेम करतात. मला माझ्या मर्यादा आणि मला कसं राहायचं आहे ते सर्व मला समजते आई. तू माझ्याविषयी माझ्याविषयी निश्चित राहा. मी तुला काहीच तुम्हाला माझ्याकडून हे देणार, तकलीफ देणार नाही आई. मग ते बाबा म्हणून राहिले की वर्ध्याचा पोरगा आहे म्हणते, मग येऊ राहिले होते पाहायला तुला उद्या. मग आता बाई, मग आता काय चालली तू? हां, थोडी तयारी गियारी कर, थोडी पार्लर गिलरमध्ये जाय, उद्या येऊ राहिले पाहुणे तुला पाहायला. मला लग्न करायचंच नाही आहे, मला मला कोणी पाहिजेतच नाही घरी. मला लग्न करायचं नाही आहे म्हणजे नाही आहे. माहिती लडू कोण राहिली आता? आज लडू कोण राहिली बाई? काय म्हटलं मी तुला? एवढंसं म्हटलं, कोणत्याही पोरी लग्न करायला लागते, सगळ्यांना आपल्या नवऱ्याच्या घरी जायला लागते एक दिवस. हां, माय बापाच्या घरी तो राहू शकते पोरगी. हां, आपल्या नवऱ्याच्या घरी बाईले नांदायलाच जायला लागते बाई. किती लाडकी पोरगी असो, जावंच लागते नवऱ्याच्या घरी सगळ्यांनी. हां, मी नाही आली का माय माय बापाचं घर सोडून? हां, त्या बापाच्या घरी आली नाही का मी? माय माय बाप मी बी कोणती एकच होती, पण मला या लागलं ना, याच लागते बाई, जाच लागते. पण आई मला करायचं नाही आहे लग्न, मला बिलकुल करायचं नाही आहे. हां, मला अजून समोर शिकायचं आहे, मला शिकायचं आहे समोर आणखी. पण बाई तर ते त्यांच्याशी बोललो आम्ही, तो पोरगा गव्हर्नमेंट जॉबवर आहे बाई. तो म्हणते की मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुमची पोरगी शिकीन बी तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे, आणि तुमची पोरगी नोकरी केली तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तेच मुलाला की आम्ही नोकरी लावून देतो, शिकू द्या पोरीले, तू लग्न केल्यावर बी शिकू शकतो, लय सुशिक्षित लोक आहेत ते. तरीसुद्धा मला करायचं नाही आहे, मला माझ्या पूर्णपणे नकार आहे या लग्नाला. मला मुलं कोणत्याच मुलाशी लग्न करायचं नाही आहे आता. मग का हो शालिनी, सांगून दे ना माय खरं, तुला कोणी पसंत केलेलं आहे का? सांगून दे बरं मग. हां, मला सांग बरं तू, मी ऐकतो तुझं काय आहे सांग बाई मला, मग मी सगळं सांगतो बाबाला तुया, मग बराबर की तुम्ही तू सांग बाई मला, तुझ्या मनात आहे का कोणी? हो आई, आता लपून काही फायदा नाही आहे. मला एक एका मुलाशी प्रेम झालेलं आहे, मी दोन वर्षापासून त्याच्यावरती प्रेम करत आहे. आमचं माझं त्याचं प्रेम आहे, तर मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही, मी दुसऱ्याशी लग्न करू शकत नाही. मी माझ्या मर्यादा सांभाळून ठेवल्या आहेत आई, मी काहीच माझ्या मर्यादेचं उल्लंघन केलं नाही आहे. खूप चांगला मुलगा आहे तो, संस्कारी पण आहे आणि घरचा पण चांगलाच आहे. मला दुसऱ्या मुलाशी लग्न करायची इच्छा नाही आहे आई, आणि माझं पूर्ण प्रेम त्याच्यावरती आहे, मी त्याच्याशीच लग्न करणार, नाहीतर मी आयुष्यभर अशीच कुवारी राहणार, पण लग्न दुसऱ्या मुलाशी करणार नाही. आणि तुम्ही माझं लग्न जबरदस्ती करून दिलं तरी मी राहणार नाही आहे तिथे. हां, मला लग्न करायचं आहे त्याच मुलाशी. बाई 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 शालिनी, का व तो सांगितलं का नाही मा इतके दिवसपासून आम्हाला आम्हाला अंधारात ठेवलं बाई तू. आम्हाला किती गर्व होतं त्यावर शालिनी, आम्हाला वाटलं नाही बाई तू अशी करशील म्हणून. हां, त्या बाबाला माहीत पडलं तर किती बोलतील मला का तोच पोरीवर ध्यान नाही दिलं. आई मी काही पण गलत केलेलं नाही आहे, मी प्रेम केलेलं आहे त्या मुलाशी, आजही आणखी गलत मी काही केलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये शरम यायचं किंवा त्यातला प्रश्नच नाही आहे ना आई. मी त्याच्याशी मला आयुष्य मला काढायचं आहे ना. हां, मला काढायचं आहे ना. हॅलो शालिनीजी बाबा, तुम्ही या बरं पटकन घरी, पटकन सटकन या घरी, कुठे असेल तिथून पळत या लवकर घरी.
आता शालिनी ते बाबा येऊ राहिले बा, त्यांच्यासमोर अशीच अं, ठामपणे बोलतो. हां, पाहू आपण काय करू शकतो मग याच्यावर. आपण पाहू आता ते बाबा काय म्हणतात तर.
काय झालं बाप्पा, मला काऊन बोलायला लवकर फोन करून आणि आपली बाई काऊन लवट राहिली? काय झालं मग तुले, काऊन लवट राहिली बाई तू?
अहो शालिनीचे बाबा जसा भे होता तेच केलं शालिनीनं. हे म्हणते आता लग्न नाही करत म्हणते कोणत्या पोरासंग, म्हणजे प्रेम झाला म्हणते, प्रेम झाला म्हणते. पा आपल्या आझादीचा काय फायदा उचलला. हां, प्रेम झालं म्हणते मला. आता कसं, आता पोरा कोणता आहे, काय करते काहीच माहीत नाही बाप्पा आपल्याला. घर कसं, दार कसं, आपण किती सपने सजवले हिसाठी, असं देऊ तसं करू, इतके थाटामाटात करू, आणि पा काय म्हणलं काय आणलं आपल्या पोरीसमोर आपल्या. हां, कसं करावं आता सांगा बरं.
का हो बाई शालिनी, काय काय ऐकू राहिलो मी? काय केलं म्हणते तू हे असं? हां, आपल्या घरात कोण केलं नाही असं? हे काय आहे, लव्ह मॅटर आहे का काय आहे बाई? आपल्याला नाही समजत लव्ह मॅरेज लव्ह मॅरेज. आम्ही त्यासाठी बाई किती जीव तोडू राहिलो, हे चांगल्यात चांगला पोरगा पाहू राहिलो. आम्ही पैशाची चिंता नाही केली, किती पैसा लागो म्हटलं, पण आपली पोरगी सुखात राहिली पाहिजे. हां, सुखात राहिली पाहिजे आपली पोरगी. आणि तू काय केलं बाई हे? आता कोणता पोरगा आहे काय आहे काय माहिती आहे आम्हाला.
बाबा प- पैशाने काही नसते होत. तुम्ही मला कितीही पैसे देऊन कोणाच्या घरी पाठवसाल, पण माझी मला तिथं माझ्या मनाला सुख नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग, काय उपयोग? मला मी ज्या मुलाशी प्रेम करते त्याच्याशीच लग्न करणार, हे माझी पण एक प्रतिज्ञा आहे. मी त्याच्याशीच लग्न करणार, नाही तर मी काही पण गलत कदम उचलणार नाही, मी पळून जाणार नाही, मी काहीच करणार नाही. मी आयुष्यभर कुवारी बसून राहणार आहे, पण मी दुसऱ्या मुलाशी लग्न करणार नाही, हे माझा ठाम निश्चय आहे. काय झालं हो माय, मला फोन आला अर्जंटमध्ये ये म्हणून मी आली माय, पैर पैर चालली हो माय, का माची सोडले माय. मला वाटलं तुमच्या घरी काही ना काही चालू आहे म्हणून. काय झालं माय, काय झालं पूर्ण कोण बोलायला एवढ्या तुम्ही दिले? अव शेवंताबाई इले म्हणते प्रेम झालं म्हणते माय, आता पाय लग्न करत नाही म्हणते दुसऱ्या पोरासोबत, करीन तर त्याच पोरासंग करीन म्हणते लग्न. आता सांग माय कोणता पोरगा आहे काय आहे काही माहीत नाही आपल्याला त्या पोराबद्दल, आणि कसं काय हवामान हवा माय आपण सांग बरं आता. थांबा बरं मी बोलतो त्या पोरी संग, तुम्ही काय बोलू नका बाप्पा, आणि तुम्ही शांत राहा सगळेजण. हां बाई शालिनी, अं, काहीपासून जाणतं बाई त्या पोराला तू? हां, पोरगा कुठचा आहे, काय आहे, कसं आहे, काय करते बा? अं, काकू मी त्याला तीन वर्षापासून ओळखते. अं, तो इंजिनियर आहे आणि त्याचे पप्पा गव्हर्मेंट सर्वंट होते, आता रिटायर झालेले आहेत. अं, मुलगा चांगला आहे, तो संस्कारी आहे. आधी आम्ही फ्रेंड होतो, फ्रेंडनंतर आमच्यामध्ये कधी प्रेम झालं ते आम्हाला पण कळलं नाही. आणि काकू मला दुसऱ्या कोणाशीही लग्न करायचं नाही आहे त्याच्या व्यतिरिक्त. सुशीला आता काही बोलू नको त्या पोरीले, हां आता काही बोलू नको बिचारे, मला समजलं ते पोरगी कोणाशीच लग्न करणार नाही आहे दुसऱ्याशी, ते करीन तर त्याच पोरासंग लग्न करीन. आणि आपल्याला समजूत काढायला नाही गोष्टीतून, हां नाही तर ह्या गोष्टीचा काही नाही, व्यर्थ गोष्टी आहेत सर्व ह्या. तुम्ही पा पोराच्या आईबाबाला बोलवा, पा पोरगा कसा आहे काय आहे, नंतर डिसिजन घ्या. आता पोरीला काही बोलू नका आणि त्याला काही रागवू नका. हां हां बाई अं, कर बरं त्या पोराला फोन कर, त्याला म्हणा अर्जंटमध्ये त्या आईबाबाला घेऊन ये म्हणा घरी. अं, मग आईबाबांना बोलावलं म्हणा. हो काकू करते, थांबा मी करते त्याला फोन.
केला का बाई फोन? हां काय म्हणे? हो काकू मी केला फोन. ते तो म्हणाला की बस नाही आम्ही येतोच म्हणते. त्याने पण सांगितलं आईबाबाला, त्याला सांगितलं मी की मी पूर्ण बोलले घरी, तुम्ही तू तुझ्या आईबाबाला घेऊन लवकर माझ्या घरी ये. तो बस येतो म्हणते, रस्त्याने जाऊ म्हणते मी.
लढू नको बाई, लढू नको मा, काही नाही होत, चांगलंच होईन. पोरगा चांगला आहे ना तो, तुला पसंत आहे ना? हां, मग आम्ही पाहतो काय करायचं आहे तर. हां, लढू नको बाई.
नमस्कार करते ताई. हां नमस्कार करते भाऊ, या या बसा बसा.
हो नमस्कार करतो मी.
ताई तुमच्या पोरानं पा माझ्या पोरीले किती बैकून टाकलं, दुसऱ्या पोराचं लग्नच करत नाही म्हणते. या तुमच्याच पोराची रट लावली. काय शिकवलं आणि काय खाऊ घातलं माझ्या पोरीले काय माहीत. माझ्या पोरगीने आमची राहिलीच नाही. माझी पोरगी म्हणते करेन तर त्याच पोरासंग लग्न करेन, नाही तर करेनच नाही म्हणते. पहा बरं आम्ही इतके चांगले चांगले रिश्ते आणले आमच्या बिरादरीमध्ये, पण कोणत्याच पोरासंग लग्न करत नाही म्हणते. काय पट्टी पडवली काय माहीत तुमच्या पोरानं आमच्या पोरीले. हां ऐकतच नाही, ऐकून नाही राहिली बा आमचं पुरं पोरगी आमची. लय चांगली पोरगी होती आमची.
बापा ताई, अं, टाळी काय एका हाताने वाजत असते का? एका हाताने टाळी वाजून दाखवा मला तुम्ही. माझ्याच पोरावर सगळे लुटू राहिले, असं काही नसते. मा पोरानं फसवलं म्हणून हा टाळी दोन्ही हाता हा- हा- दोन्ही हाताने टाळी वाजत असते. हां, तर एकाची गलती नसतं दाखवतात नाही. मा पोरानं काय केलं? हां, मा पोरानं काही नाही केलं. तुमच्या पोरीचं होतं ना, म म्हणूनच ते अं, तिचा होकार असेल म्हणूनच मा पोरानं म्हटलं असेल ना तुमच्या पोरीला लग्न करतो म्हणून. हां, मा पोराला कसे काय म्हणाले तुम्ही?
हो काही नाही, मा पोरीनं काही नाही केलं. माझ्या पोरगी समजदार आहे. तुमच्याच पोरानं कान भरले असतील मा पोरीचे. काही नाही, माझ्या पोरगीले चांगली आहे, मा पोरी काही नाही म्हणत.
शालिनी जे विन ते विन पाहून घेऊ आपण, तू रडू नको फक्त. हा? मी आऊन ते ऐकून. हां, आपण दोघं पक्के असल्यावर आपल्याला कोणाचं घेणं नाही आहे. तू चुप बस, तू रडू नको फक्त.
हो मी तर मी रडत नाही आहे, मला कसं कसं होत आहे, मला करमत नाही आहे हे सर्व पाहून. थांबा थांबा, दोघी जणी भांडू नका, शांततेने विचार करा. लेकरा इकडं पा, हां त्यांची इच्छा काय, त्यांचं मन आहे ना, तर मग कशाला तुम्ही भांडू राहिल्या? दोघं राज्य आहे, दोघांची जिंदगी काढायची आहे सोबत. आपण आहो का हम सब साथी त्यांचे? आपण आज हा उद्या नाही आहो, आपलं काय खरं आहे बाप्पा? हां जिंदगी त्यांना कारण आहे, त्यांचे विचार आहेत ते ते
अं, ताई तुम्ही थोडा समजदार दिसू बाई मला. हां, अं, हे बाई तुम्ही रा कुठे बोलू राहिले बाप्पा? आमचं म्हणणं तेच आहे ना, आम्ही समजदारी दाखवू राहिलो ना. आम्हाला अं, शालिनी पसंत आहे, आमचं काहीच मन म्हणणं नाही आहे. पण हे फक्त आमच्या पोराले ब्लेम करू राहिले पूर्ण की आमच्या पोरानं गमवली वाया पोरगीन हे आणि ते. हे कसं सहन करणार आहे ताई आम्ही, सांगा बरं. हां, आमच्या पोरात काय खोटं आहे, कायची कमी आहे? इंजिनियर आहे माय पोरगा. हां, आमच्या घरी इरिगेशनची जमीन आहे वीस एकर. हां, सगळ्याच कोणत्याही गोष्टीची कमी नाही आहे. बंगला आहे बाप्पा आमचा. हां, याच्यात मोठं घर आहे आमचं, कायची कमी आहे आमच्या घरी? हां, आणि आमच्या पोराची गाडीच तर दोन लाखाची आहे चालवायची, फोर व्हीलर आहे आमच्या घरी, कायची कमी आहे आमच्या घरी? मग आम्ही काहून ऐका बोलले कोणाचे? हां
हो बाई सुशीला, माय सगळेजण आपल्या पोरगी सुखच पाहतात ना माय, की आपली पोरगी सुखी पडली पाहिजे, चांगली नांदली पाहिजे. त्यांच्या घरी शेती आहे, पोरगा इंजिनियर आहे, सर्व गोष्टी चांगल्या आहे. मग हा मतभेद कायसाठी बाई? तुला वाटते ना ती पोरगी सुखी घरी पडली पाहिजे, तर चांगले धनवान लोक आहेत, चांगले आहेत बाई, घरी दार चांगलं, सगळं पोरगा पाहिजे चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगली आहे. आणि मेन म्हणजे सर्वात म्हणजे की तुझी पोरगी सुखी राहील, त्या म्हणजे तिनं जो वर निवडला तो तिच्या मनपसंत आहे, तर ते खुशीच राहील ना बाई तिथं. मग आपण मनात पडून असे भांडणं तंडणं करून काही मतलब नाही आहे गोष्टीले, समजली का तू? आता लेकराची ज्यात खुशी त्यात मायबापाची खुशी ठेवाच लागते. हां ठेवा लागते की नाही सांगा तू?
आम्हाला तर काही हज नाही आहे बुवा, आम्हाला पोरगी पसंत आहे. हां, सर्व आम्हाला मेन म्हणजे पोरगी आहे आणि आमच्या पोराची पसंत मेन आहे आमच्यासाठी. बाकी आमच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी नाही, कोणीच आमच्यासाठी महत्त्व नाही आहे. जेवढं आमच्या प- पोराचं महत्त्व आमच्या लाईफमध्ये अजून कोणाचंच नाही आहे. आम्हाला पोरगी पसंत आहे. तुमचं काय विचार आहे बा, सांगून द्या आम्हाला. हो, आता काय म्हणावं आता मग बा, आता पोरगी राजी आहे, पोरगी म्हणते बा पोरगा पसंत आहे आणि बा सर्वच चांगलं आहे. कोणत्याही मायबापाला तुम्ही तुम्हाला वाटत असेल बा तुमच्या पोरीचं चांगलं व्हावं म्हणून. हां, फक्त खुशी खुशी राहिले पाहिजे बा. जसे आता दाखवू राहिले ना हे प्रेम, तसं आयुष्यभर यांच्या जिंदगीत राव असं आमची इच्छा आहे. आणि आ- पोरगी सुखीच घरी पडू राहिली ना. आता आम्ही कोणत्याही मायबाप आपल्या पोरीचं सुख पाहतात बा की आपली पोरगी सुखी राहिली पाहिजे. हां, आम्ही तेच पाहू राहिलो बा. आम्ही काय पोरगा पाहिला नव्हता आणि लोक पाहिले नव्हते. कसं आता तुमच्याशी बोललं चाललं, हां, माहीत पडलं, विचारपूस झाली तर मना मनाला चांगलं वाटतं आपल्या. हां, हो, तुमचंही बरोबर आहे, तुम्ही कुठे चुकले नाही आहे, तुमचंही बरोबर आहे एकदम. की कोणताही ते म्हणतात ना अं, पाणी पिना छानकर बेटी देना जानकर अशी म्हण आहे ना, ते बरोबर आहे. हां, पोरगी द्यायचं म्हटलं तर पाणी छानूनच प्यायला लागते.
हे पा भाऊ, आमच्या घरी काही टेन्शन नाही, कोणत्या गोष्टीची कमी नाही आहे बाप्पा. देवा दिला सगळं आहे आमच्या घरी. हां, अं, एकच एकूण एक पोरगा आहे, अं, एक पोरगी आहे. अं, पोरीचं लग्न झालेलं आहे, ते तिच्या घरी सुखी आहे बाप्पा. आम्ही अं, दोघं नवरा बायको आणि एक आमचं पोरगं. हां, तुमच्या पोरीले काहीच दुःख नाही आमच्या घरी, सुखात पडेल तुमची पोरगी. हां, त्या गोष्टीची चिंता करू नका तुम्ही, काहीच चिंता नका करू. ते आमची जशी इथं राहिली ना तशीच आमच्या घरी राहील. हां, आणि काही दुरी नाही बा, एकाच अं, म्हणजे सिटीत आम्ही राहतो, तुम्ही आता गावात. हां, जवळच आहे, काही टेन्शन नाही बा, तुम्हाला टेन्शन नाही.
हां ताई, मला पण मी पण रागामध्ये होते, काही तुम्हाला बोलले असेल तर मला माफ करून द्या. पण कसं ताई, आता मुलगी आहे, एकूण ती एक आहे, असं वाटते कोणता मुलगा हिनं पसंत केला कोणता नाही, घर कसं दार कसं, तर कसं मायबापाला एक अं, चिंता असते ना मुलीची. हां, मुलीची चिंता असते ना, आयुष्यभर असते मुलीचं तो संसार, तर कसं पाहुणं द्या लागते. तुम्ही पण एक माया माया हा तुम्हाला समजत असेल की पोरीसाठी हां किती जीव तुटते तर. तर म्हणून बापा आम्ही अं, मला वाटलं तुमची बोललं नाही, ओळख नाही, पाळख नाही, तर कसं माया मनातलं आहे ते सगळं निघून गेलं बापा. अं, माफ करून द्या, काही शिल्लक बोलली असेल मी तर तुम्हाला. हां.
नाही नाही ताई, चालत असते, काही नाही, चालत असते ते.
चला मग पहा एखादा मुहूर्त आणि साखरपुडा आणि तेच लग्न करून टाका. हां, जास्त काही फांगड्यात पडू नका. हो हो, तसंच करू मग आपण. आता कसं खरमात चालू आहे, आता सध्या राहू द्या, एवढं गेल्यानंतर आपण एक अं, मुहूर्त काढून घेऊ आणि साखरपुडा करून टाकू. झाला रे पोरा, तू पाच जरा तू या प्रेमाच्या परीक्षेत नाही. हां हां, हो का? हां.
खुश का बाई अं, शालिनी खुश ना माही तू आता? आम्ही खुश माय त्यासाठी.
हो काकू, हो.